नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य ओपनचं मैदान गोटावडे मुळशी येथे संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. आज आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर आणि लक्षा ही एवन जोडी मित्रांनो पाळली होती आणि ही जोडी गटपाससुद्धा खुला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक 7मध्ये मित्रांनो ही गाडी लागली होती. सेमी क्रमांक 6 मित्रांनो सुटला नव्हता काही कारणास्तव. त्याच्या आधी मित्रांनो सेमी क्रमांक 7 सुटला आणि या सेमीमध्ये आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासुरने खुला असा गटपास केला आहे, सेमी पास केला आहे आणि गाडी आता फायनलसाठी पात्र झाली आहे. मित्रांनो, मोठा असा पुन्हा एकदा कमबॅक केला आहे बकासुरने. 2-3 मैदानावरती हार झाल्यावरती मोठा असा कमबॅक होतोच बकासुरचा आणि बकासुर आज बकासुरने पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे, फायनलसाठी तो पात्र झाला आहे. लक्षाने सुद्धा खूप चांगली साथ दिली आणि गाडी आता फायनलसाठी पात्र झाली आहे. फायनलला दोन्ही नंदींना खूप खूप शुभेच्छा, तसेच फायनल पात्र सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब.